दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं वीर धरणामधून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा आज दुपारी साडेबारा वाजता वाढवण्यात आला आहे. सध्या धरणातून त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हा विसर्ग आधी सकाळी पंचेचाळीस हजार सातशे एकाहत्तर क्युसेक इतका करण्यात आला होता. मात्र देवघर धरण जे आहे ते पंच्याण्णव टक्के भरलं आहे, भाटघर शंभर टक्के भरलं आहे, गुंजवणी शंभर नव्वद टक्के भरलं आहे. या तीनही धरणांमधनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे वीरची पाणी पातळी झपाट्यानं वाढती आहे. हे पाहता वीर धरणामधून आता त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेकनं पाणी सोडण्यात आल्यानं नीरा आणि भीमा नदी दुथडी भरून सध्या कालपासून जे परवा दिवशीपासून जे पाणी वाढवलं आहे तेव्हापासूनच नद्यांची पाणी पातळी वाढलेली आहे. मात्र आता आणखीन यामध्ये वाढ होणार आहे. यातच उजनी धरणातून सायंकाळी पाच वाजल्यापासून भीमा नदीमध्ये पाणी सोडलं जाणार आहे. त्यामुळं भीमेला पूरसदृश स्थिती निर्माण होणार हे निश्चित आहे. याचबरोबर काही ठिकाणी पावसाचीही नोंद आहे. दरम्यान हा उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती पंच्याऐंशी हजार एकशे अठ्ठावीस क्युसेक इतकी झालेली आहे दौंडची आवक. आणि पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो जवळपास बासष्ट हजार क्युसेक्सच्या आसपास आहे. धरण सत्याऐंशी पॉईंट अडुसष्ट टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा एकशे दहा पॉईंट त्रेसष्ट टी एम सीचा उपयुक्त पाणी हे सेहेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टी एम सी इतकं आहे. तर वीर धरण जे आहे ते पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त भरलेलं आहे आणि त्यामुळे त्यातून पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. निराखोरं पूर्णतः भरत आलेलं आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातील जी धरणं आहेत खडकवासला, मुळशी, पवना, कासारसाई, वडिवळे, आंध्रा ही सुद्धा आता भरत आलेली आहेत आणि यातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे उजनीत येणारी आवकही वाढत आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी आता सध्या दुथडी भरून वाहते.